Welcome. आज आपण पाहणार आहोत इयत्ता अकरावीच्या इंग्रजीच्या पाठ्यपुस्तकातील सेक्शन वन म्हणजेच प्रोज सेक्शनमधील one point three The Call of the Soil, A Scent of Rice, मातीची साद तांदळाचा सुगंध या पाठाच्या आईस ब्रेकर्स ॲक्टिव्हिटी पाहणार आहोत आणि या ॲक्टिव्हिटीज आपल्या पाठ्यपुस्तकात पेज क्रमांक पस्तीसवरती दिलेले आहेत. आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटीज ज्या ॲक्टिव्हिटी आपल्या पाठ्यपुस्तकात पेज नंबर पंचवीसवरती दिलेल्या आहेत त्या आपण सुरुवातीला पाहूया. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण सर्वच्या सर्व आईस ब्रेकरची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. काय आहे पहिली activity? Discuss the following with your partner. तुमच्या सहकार्यासोबत चर्चा करा. And complete the following sentences. One is done for you. व खाली दिलेली अपूर्ण वाक्य पूर्ण करा. एक ए क्रमांकाचं वाक्य आपल्यासाठी लिहून दाखवलेलं आहे, करून दाखवलेलं आहे. काय आहे ते पहिलं वाक्य? Before eating apples brought from the market. जेव्हा आमच्या घरी बाजारातून ॲपल आणले जातात ते खाण्यापूर्वी I wash and peel them off. मी काय करतो? ते धुतो आणि त्याची साल काढून टाकतो. तर आता खाली काही आईस ब्रेकरसाठी आपल्याला ॲक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. त्यातली पहिली म्हणजे बी ॲक्टिव्हिटी आहे इन अ फार्मर्स मार्केट. जे शेतकऱ्यांनी स्वतः मार्केट उभारलेलं असतं, शेतकरी त्या ठिकाणी स्वतः आपला शेतातला माल आणत असतात, शेतातली इतर काही वस्तू आणत असतात. त्या बाजारात काय परिस्थिती असते? Locally grown fresh fruits and vegetables, plant seeds, meat, poultry, E T C and other farm related thing. शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये त्यांनी स्थानिक पातळीवर पिकवलेले स्वच्छ फळं, भाज्या, रोपटे, बियाणं, मीट म्हणजे मटण, पोल्ट्री म्हणजे कुक्कुटपालनाशी संबंधित असलेल्या वस्तू, अशा विविध गोष्टी तसेच शेतीशी संबंधित असलेल्या विविध गोष्टी या त्या ठिकाणी स्वच्छ आणि ताज्या मिळत असतात. त्याच्यानंतर सी, फूड अडल्टरेशन मीन्स धान्य भेसळ, अन्नधान्य भेसळ याचा अर्थ याचा अर्थ आहे हे The addition of an inferior substance to a food item in order to increase the quantity of the food items. अन्न भेसळ म्हणजे काय? The addition of inferior substance to a food item. अन्न पदार्थामध्ये कमी दर्जाच्या वस्तूंची वस्तूंचा मिलाप करणे, कमी दर्जाच्या वस्तू मिळवणे, कशासाठी? In order to increase the quantity of the food item. त्या अन्नपदार्थाची क्वांटिटी वाढावी म्हणून कमी दर्जाचे दुसरे अन्न घटक त्याच्यामध्ये मिसळणे, याला म्हणायचं food adulteration. D. Organic food is grown by using. सेंद्रिय अन्नपदार्थ हे काय वापरून तयार केले जातात? Natural fertilizers, natural pesticides and traditional seeds. जे सेंद्रिय अन्नपदार्थ असतात ते सेंद्रिय अन्नपदार्थ नैसर्गिक खतं वापरून, नैसर्गिक कीटकनाशकं वापरून आणि पारंपरिक बियाणांचा वापर करून तयार केलेली असतात. ई. ऑर्गॅनिक फर्टिलायझर मीन्स, जे सेंद्रिय खत असतात त्या सेंद्रिय खताचा अर्थ आहे fertilizers of organic origin such as compost manure, green manure and bone meal. असं ऑर्गॅनिक फर्टिलायझर्सचं आपल्याला वर्गीकरण वर्णन करता येतं. अशा पद्धतीने आपण पहिली आईस ब्रेकरची ॲक्टिव्हिटी पाहिलेली आहे. आता याच्यानंतर पुढची आईस ब्रेकरची ॲक्टिव्हिटी आहे Complete the following web diagram. या ठिकाणी खाली एक जाल तक्ता म्हणजे वेब डायग्राम दिलेला आहे. हे वेब डायग्राम आपल्याला पूर्ण करायचं आहे. काय सांगितलेलं आहे या वेब डायग्राममध्ये बघा, सेंटरला काय लिहिलेलं आहे? Rice varieties available at my grocer's shop. Rice varieties म्हणजे तांदळाच्या विविध व्हरायटी, विविध वाण available at my grocer shop. आम्ही ज्या किराणा दुकानातून किराणा माल आणतो, किराणा साहित्य आणतो, त्या दुकानामध्ये उपलब्ध असलेल्या तांदळाच्या विविध व्हरायटी, विविध जाती, विविध वाण त्यांची यादी आपल्याला या रिकाम्या चौकोनामध्ये लिहायची आहे. तर मग त्याचं आपण आता उत्तर लिहूया. Rice varieties available at my grocer shop. काय लिहिता येईल इथं? बासमती. बासमती तांदळाची व्हरायटी ही कोणत्याही शक्यतो किराणा दुकानदाराच्या दुकानात आढळून येते. आता याच्यानंतर आपण या रकान्यामध्ये कोणतं लिहायचं? कोणती सापडते व्हरायटी किराणा दुकानात तांदळाची?
आंबे मोहर. आंबे मोहर तांदळाची ही एक व्हरायटी आहे. ही व्हरायटी आपल्याला किराणा दुकानदाराच्या दुकानात सापडते. त्याच्यानंतर या ठिकाणी कोणती लिहिता येईल? इंद्रायणी. इंद्रायणी ही व्हरायटी किराणा दुकानदाराच्या दुकानामध्ये उपलब्ध असते. आणखीन कोलम. अशा पद्धतीने किराणा दुकानामध्ये उपलब्ध असलेल्या तांदळाच्या व्हरायटीची यादी आपण या ठिकाणी जालचकता व्यवस्थितपणे पूर्ण केलेला आहे. याच्यानंतरची आईस ब्रेकरची ॲक्टिव्हिटी आहे Find out from your pa grandparents or parents the names of vegetables and fruits they had eaten in their childhood and mention how the vegetables and fruits are different from the ones today. Find out from your grandparents or parents. तुमच्या आजी आजोबाकडून किंवा आई वडिलांकडून काय शोधून काढायचं आहे? The names of vegetables, भाज्यांची नावं, अँड फ्रूट्स, फळांची नावं, they had eaten in their childhood. आपले आजी आजोबा आणि आपले आईवडील त्यांच्या लहानपणी ज्या भाज्या आणि जी फळं खात होती त्यांची यादी करायची आहे. And mention how the vegetables and fruits are different from the ones today. आणि या ठिकाणी दिलेल्या टेबलमध्ये आपल्याला त्या काळात आपल्या आजी आजोबांनी खाल्लेली फळं आणि आईवडिलांनी खाल्लेली फळं ही आत्ताच्या फळांपेक्षा कशी वेगळी होती याचा उल्लेख आपल्याला या तक्त्यामध्ये, या टेबलमध्ये करायचा आहे. या ठिकाणी दिलेल्या टेबलमध्ये बघा, आडव्या रोमध्ये काय दिलेलं आहे? नेम्स ऑफ the vegetable. या ठिकाणच्या कॉलममध्ये आपल्याला भाज्यांची नावं लिहायची आहेत. या ठिकाणी शेप म्हणजे भाज्यांचा आकार, या ठिकाणी कलर आणि या ठिकाणी टेस्ट म्हणजे चव लिहायची आहे. चला तर मग सुरुवातीला आपण फळाचं नाव घेऊया, बनाना. अर्लियर म्हणजे सुरुवातीला ते कसं होतं आणि आता सध्याच्या काळामध्ये ते कसं आहे त्याचा उल्लेख करायचा. शेप कसा होता सुरुवातीला? शॉर्ट. आता कसा आहे? Long and big. त्याचा कलर ग्रीन अँड येलो. आता कसा आहे? ग्री येलो. त्याची चव कशी होती सुरुवातीला? स्वीट. आता कशी आहे? स्वीट. त्याच्यानंतर जे आपण भाजी घेऊया, स्पिनॅच म्हणजे पालक. अर्लियर म्हणजे सुरुवातीला कशी होती आणि आत्ता कशी आहे. कशी होती सुरुवातीला? लिफी अँड शॉर्ट. आता कशी आहे? Long and leafy. त्याचा कलर कसा होता? ग्रीन. आता कसा आहे कलर? ग्रीन. त्याची चव सुपर्ब आणि आता कशी आहे? Not good. आणि आणखीन याच्या पुढं आणखीन टेबल आपण पाहूया. सुरुवातीला घेऊया बिन ब्रिंजल म्हणजे वांगी.
सुरुवातीला कशी होती आणि आत्ता कशी आहेत. कसा होता सुरुवातीला आकार? Oval with stem. आता कसा आहे? Long with stem. त्याचा कलर कसा होता सुरुवातीला? Purple white. आता कसा आहे? Purple greenish pink. त्याची चव कशी होती? टेस्टी. आता कशी आहे? Less tasty. त्याच्यानंतर आपण ग्रेप्स घेऊया. ग्रेप्स कसे होते सुरुवातीला आणि आत्ता कसे आहेत? सुरुवातीला कसा होता आकार? Oval with seeds. आता कसा आहे? Circular, no seeds, colour green. आता कसा आहे? Green, black and purple. चव कशी होती? स्वीट. आता कशी आहे? Very sweet. अशा पद्धतीने आपल्या आजी आजोबांच्या आणि आईवडिलांच्या काळातील फळं आणि भाज्या आणि आत्ता आजच्या परिस्थितीमध्ये कशी फळं आणि भाज्या आहेत ते आपण पाहिलं. याच्यानंतरची ॲक्टिव्हिटी आहे दुसरी, You might have learned about organic farming. तुम्हाला माहीत आहे, कदाचित माहीत असेल, सेंद्रिय शेतीविषयी तुम्ही ऐकलेले असेल, अभ्यास केलेला असेल, पाहिलेलं असेल. Make groups and discuss the difference between conventional farming and organic farming and write it down. Make groups, मग तुम्ही काय करायचं आता? गट करायचे आहेत and discuss the difference between conventional farming and organic farming. Conventional farming म्हणजे पारंपरिक शेती करण्याची पद्धत आणि ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे सेंद्रिय पद्धतीनं शेती करण्याची पद्धत, याच्यामधला फरक तुम्हाला लिहून काढायचा आहे. And write it down. कसा दिलेला आहे टेबल बघा. या ठिकाणी पहिल्या कॉलममध्ये सिरियल नंबर आहेत, दुसऱ्या कॉलममध्ये कन्व्हेन्शनल फार्मिंगचे मुद्दे लिहायचे आहेत. कन्व्हेन्शनल फार्मिंग म्हणजे पारंपरिक शेती आणि शेवटच्या कॉलममध्ये ऑर्गॅनिक फार्मिंगच्या बाबतीतले मुद्दे लिहायचे आहेत. आपल्या इथं लक्षात आलेलंच असेल, या ठिकाणी आपल्याला कन्व्हेन्शनल फार्मिंग म्हणजे पारंपरिक शेती आणि ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे सेंद्रिय शेती या दोन्हींमधला फरक या ठिकाणी लिहून काढायचा आहे. पहिला मुद्दा आपण कन्व्हेन्शनल फार्मिंगचा घेऊया. या ठिकाणी कन्व्हेन्शनल फार्मिंगमध्ये काय करतात? Fertilizers are used for better yield. Conventional फार्मिंगमध्ये आपल्या शेतीचं उत्पादन वाढावं यासाठी खतांचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातो आणि त्याच्या तुलनेमध्ये ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये काय केलं जातं? Natural fertilizers are used. नैसर्गिक खतांचा वापर सेंद्रिय शेती करत असताना केला जातो. हा पहिला फरक आपल्याला कन्व्हेन्शनल फार्मिंग आणि ऑर्गॅनिक फार्मिंग या दोन शेती प्रकारामध्ये सांगता येईल.
दुसरा प्रकारा फ-, फरकामध्ये आपण कन्व्हेन्शनल फार्मिंगचा फरक पाहूया, वैशिष्ट्य पाहूया. याच्यामध्ये हायब्रिड म्हणजे संकरित बियाणं असतं, जी एम सीड म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड सीड्स हे कन्व्हेन्शनल फार्मिंगमध्ये वापरलं जातं. जेनेटिकली मॉडिफाईड म्हणजे त्याच्या जनुकामध्ये बदल करून काही विशिष्ट प्रकारचे बियाणं निर्माण केले जातात. याच्यामध्ये आपल्याला बी टी कॉटनचं उदाहरण देता येईल. आणि ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये ट्रॅडिशनल सीड्स आर युज्ड, त्या बियाणावर कुठलीही प्रक्रिया केलेली नसते, कुठलेही त्या मॉडिफिकेशन केलेलं नसतं आणि जे पारंपरिक बियाणं जतन करून ठेवलेलं आहे त्याच पारंपरिक बियाणाचा वापर ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये केला जातो. आता तिसरा मुद्दा पाहूया कन्व्हेन्शनल फार्मिंगचा. Gradually deteriorates fertility of soil and crop yield. हळूहळू पारंपरिक शेती प्रकारामध्ये शेतीमध्ये निघणारं उत्पन्न हे आपण मोठ्या प्रमाणात काढतो, त्याच्यामुळं जमिनीची सुपीकता ही कमी होते आणि जे उत्पादन घेतो ते उत्पादनसुद्धा हळूहळू कमी प्रमाणात व्हायला लागतं. आणि त्याच्या तुलनेमध्ये ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजेच सेंद्रिय शेतीच्या मध्ये इम्प्रूव्ह फर्टिलिटी ऑफ सॉ-, सॉईल, याच्यामध्ये रासायनिक खतांचा वापर केला जात नाही, सेंद्रिय खतांचा वापर केला जातो, सेंद्रिय बियाणांचा वापर केला जातो, म्हणून इम्प्रूव्ह फर्टिलिटी ऑफ सॉईल, त्याच्यामुळं त्या शेतीतील जमिनीची उत्पादन क्षमता ही सुधारते. अशा पद्धतीने आपण या सर्वच्या सर्व आईस ब्रेकरच्या ॲक्टिव्हिटी पाहिलेल्या आहेत. आता याच्यानंतर आपण पाहणार आहोत रायटर्स इंट्रोडक्शन, लेखकाचा परिचय, जो आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज क्रमांक सव्वीस वर दिलेला आहे. काय आहे लेखकाचं नाव? Venkateshwaran Venkat Iyer. Born in nineteen sixty six, Venkateshwaran Venkat Iyer is a science graduate and certified project management professional. He last worked with I B M in Mumbai as a project manager for software implementation. After seventeen years in the I T industry, he quit two thousand twenty to live on his organic farm in Peth village in Dahanu Taluka, Palghar district, Maharashtra. His book Moong Over Microchips traces his transition from techie to farmer over a period of fifteen to seventeen years. It was not a career change, but a lifestyle change I was looking for, he says about his decision to shift the quitter environs of a village. He insisted on practicing organic farming from the outset. He was resolute in spite of numerous challenges which he faced. Today, not only does he deliver lectures on organic farming, but also has joined hands with organic farmers and N G Os working in the organic field to propagate organic farming to ensure that the land at last is not ravaged while they try to make a living out of agricultural. The Call for the Soil या पाठाचे लेखक Venkateshwaran Iyer हे आहेत आणि त्यांचा जन्म एकोणीसशे सहासष्ट साली झाला असून ते आय टीमध्ये त्यांनी डिग्री घेतलेली आहे. तसंच त्यांनी I B M या कंपनीमध्ये प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी दोन हजार चार साली सेंद्रिय शेती करण्यासाठी हे व्यवस ही नोकरी सोडलेली आहे आणि त्यांनी मूव्ह ओव्हर मायक्रोचिप्स हे पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकामध्ये शेतीमध्ये कसे बदल होत आहेत त्यांनी पंधरा ते सतरा वर्षाचा अनुभवामध्ये ते सांगितलेलं आहे. आज ते फक्त ऑर्गॅनिक सेंद्रिय शेतीच करतात असं नाही, तर ते सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत करतात, काही स्वयंसेवी संस्थांबरोबर काम करतात आणि त्यांनी अशा पद्धतीने सेंद्रिय शेतीचा वापर आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे हे त्यांनी स्वतःच्या आचरणामधून दाखवून दिलेलं आहे. Like and share. Thank you for watching. Subscribe YouTube channel now. Thank you.